धुळे येथील टोल नाक्यावर शेळी, मेंढी, ढोरांच्या गाड्या अडवून पोलीस केस करतो असे बोलतात. मग ती गाडी 5 मिनिटांमध्ये आर्वी मालेगाव पोलीस चौकीपर्यंत जाते कशी? जर सकाळी या गाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बकरी, मेंढी भरले होते या कर्मचाऱ्यांनी, त्यावर आम्ही कारवाई करतो आहे आणि ती गाडी कारवाई न करता का सोडून दिली, याची पोलीस निरीक्षक, पोलीस उपविभागीय अधिकारी चौकशी करतील का नाही? म्हणून आता जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या गाडीवर आज सोमवार सकाळी 9 वाजता धुळे टोल नाक्यावर पोलिसांनी रोखून कारवाई करण्याचा आदेश करण्याचं आश्वासन दिलंय. मग गाड्या सुटल्या कशा, कुठला गुन्हा दाखल केला का, की पैसे घेऊन सोडले, याची आता सखोल चौकशी होणार का? तसेच रस्त्यावर पोलिसांची वाहनधारकांकडून पैसे उकळण्याचा धंदा जोमात, कारवाई करणारे गेले कोमात अशी परिस्थिती. धुळे येथील चौघेही बाजूला सकाळपासून पोलिसांची वाहन तपासण्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्याचा धंदा सुरू आहे. धुळे मालेगाव, धुळे साक्री रोड, धुळे पारोळा, शिरपूर या चौघ्या बाजूला पोलिसांची वसुलीची धंदा जोमात चालू आहे. वाहनधारक मात्र त्रस्त आहे. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दखल घ्यावी अशी मागणी वाहन चालक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.